गाडीला काही नसतं.
हा, काय नाही.
अ, ती चाईन बी मागची लय ढिल्ली आहे चाकाच्या.
लागत आहे.
बस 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 बस.
बा ती चा- चायनीवर चाईन पडती.
ते काय होतंय, ती नाही पडणार नाही तर खाली जर घेतलं ना वर.
चाका खाली दाबून चालायला पाहिजे.
ते नट नट वाकडा झालेला आहे, त्याच्यामुळे तसं होतं काय पण.
नाही नाही, पण ते त्याच्यावर
ती पडत आहे, उलट बरं आहे, नाही दाट पडत आहे.
हा बस, चल. हा ते रे, उरक उरक, घेऊ उरकून.
आता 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 कुठं चांगलं
आता पडत आहे बी चांगलं झालं.
ते दाट खूप.
आता वरत हे सिटिंग लावू तर संपलं वावर तर इदोरचे तर तर पेरायचं झालं.
काय आता एक बार वळा झालं.
हा मग इदोर तर पेरायचंय. हे बघा ओके, इथून एवढं तर प- पेरायची इथून इकडं
सात चारी सात चारी पडत सात
सात सारे फक्त.
झालंय आता पंधरा नाही, आठ वर्षात झाला तर बटर किती?
दोन हजार चौदा मधला बैल ओके हो. पावळा पलीकडचा दोन हजार बारा का बारा का तेरा मधला आहे. ह्यो दहा मधला आणि ह्यो चौदा मधला आहे. सख्खे भाव आहेत दोन्ही. ओके बघा
दोन एक करा ना.
दहा दोन हजार प- पंचवीस.
मध्ये काय होत जायची?
मग एक ह्यो आधी त्याला आमला डबल एक काढू झाली आणि डबल ह्यो बैल झाला.
हा, हे पाच वर्ष, हे पाच
किती वर्ष झाले मग?
बघा आता दोन हजार चौदाचा बैल आहे ह्यो
दहा दहा बारा वर्ष झाली ना बायला.
आणि तो दोन हजार दहाचा बैल आहे.
दहा बारा वर्षाचा म्हातारा झाला.
हा, मग बायला आयुष्य किती चालू व्हायला ते चालू व्हायची वर्ष पाच वर्ष अशीच जायची वर्षी ती.
दहा बारा वर्षाचा म्हातारा झाला. हा, पाच वर्ष झाली.
आणि मग धाकटा आहे, सरलाय. माझ्याकडून विचारून घेतात काय ते.
हा, चल दे ना आम्हाला कोणी.
चला जाऊन द्या. दोनो भाई दोनो तबाई.
गाणं का गाणं लाव.
चलो गाणं लाव का?
हा
कॉपीराईट येईन मला, नको गाणं लावायला.
हा, लाव लाव.
बा आता आडच आज चाललंय शेवटचं.
हो हो, पुढे गेलो तिकडे पुढे पुढे.
बघा शेवटचं आड तास चाललंय आणि ट्रॅक्टरच बंद पडलं.
तिकडून एक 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 डबल झाला.
डबल झालं चालू. आड तास होतोय. बापाली कोण तार आहे ती डुकरामुळं लावलेली.
हो हो, बस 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 बस. आता इकून एक तास घाल.
दोन काढायचं आहे का?
दंड टिकून होणार मी आता कळपेन दंड टाकतो त्याच्यात.
एवढं सगळं
डबल नाही नाही, त्यांना पाणी यायला मोर दंड लागतच इथं.
आता हे काढायचं.
हा, हे अर्धा झाली अजून एक.
अरे इकून एक तास घाल, इथं बी नाही उगलेलं, इकून टाक पाहिलं.
पडलेलं दोन तास घालावं लागतं. चायनाच पडली.
अवघड काम आहे
शेवटचा मोडा आडा.
काय आता. व्हिडिओ येईन, व्हिडिओ.
काढायचा आहे मला देतोय पाठवून आता सगळ्या जुन्या ड्रायव्हर लय भारी आहे म्हणून.
आला ड्रायव्हर लई शेवट फक्त अर्धा तास राहिलंय, आड उभं झालं ना अर्धा राहिलं, इकडचं झालं, चाईनच पडली.
आता इथे पद्धत
आम्ही काय तर पडली अर्धी चाईनच निघून पडली. ओके बा शेवटचा अर्धा तास चाललंय आणि तिथवर गेली का चाईनच पडली. का का ती चाकच मागचं बिंगाना. अ ते बिंगाना ते बिंगाना नाही जाऊ दे, मी आता हाताने दाबितो.
काही ना काही ते घोटाळा होतो.
अरे मग हे असं दाबून धर ना.
मग मी दाबूनच धरतोय ना.
ते काय ते ते नटामुळे होतंय का काय होतंय, काही मेळच लागत पडत आहे पडत आहे, जाऊ दे.
पडलं पडलं
घे मोर घे मोर घे
झाला हरभरा पिरून
पुढं राहिलो घे ना मोर वडे ना.
राहिलाच थोडा का बस.
ते नटाच्या खाली पडलं का बराबर तिथं होत होतं.
झालंय काय माहिती का?
येत आले कसं जम झालंय उचला आटील लागले का बघ ते.
नाही नाही योगी इथं बसलं का ती चाक टेकत खाली. आता टेकणार आ, म,
हा तसं मग ते आता निघ आता वरी आहे ना ते आटील लागले
वर बी आहे ना
नाही नाही उचलला वर
घ्या आता.
नीट करावं
येत असतं ना.
ते असं हला ना ना ती म्हणून जखमारी होती ती.
ते नटामुळेच घोटाळा झाला.
मग ढिल्ला कर म्हणत होतो मी तुला पहिल्यांदा नाही ना म्हणला.
दिलं करलं तर वळायला प्रॉब्लेम
उलसा ढिला केला असता तर
हे बा गुतले जाऊ के नटात.
त्यामुळेच बिगत नव्हतं ते.
मी ढिला करत होतो त्या अलीकडे मोकळ्या बसला असता तर हम्म,
नट कशाच आहे?
नट असं टेकायला
असं वर उचलायचं असतं. पाना घे आणि फिरे माग उलस
गरमायच आता पाना त्याच्यातून
कशाची?
पेटी ती
अरे अशी जखमारी पुढे घ्यावं लागेल का माग गाड्या
माग माग घ्यावं लागेल,
पुढे घ्यावं लागेल मग याच्यावर टेकन गुतणार नाही.
बघ
पुढं चिटकून घेतलं ते आवळू नको ती.
माग घ्यावं लागेल.
हे बाय ड्रायव्हरच्या माग साडेसाती लागलेले आहेत काय तरी.
आता सध्या
मोठा पाना पाहिजे.
ते कुठं बी प्याराला गेला का असंच होतं त्याच्याकडून.
ती मोठा आहे का?
लय मोठा घेतो बाहेर नाही पान लागेल त्याला.
हा
आता
तू काय सांगणार ह्याबद्दल? तुझ्या माग लागते तर साडेसाती म्हणून.
माझ्या माग पिसळ देते शेतकरी लोक, त्यामुळे हे असं होतं, काही ना काही घोटाळा होतो, वाईटाक देते जास्त. असं झालं पाहिजे तसंच झालं पाहिजे.
बावीस
तुम्ही काय सांगणार शेतकरी?
तुम्ही बोला सांगा, तुम्ही काय सांगणार?
अण्णा काय सांगायसारखेच नाही राहिले
न- नवीन ड्रायव्हर आहे,
ट्रॅक्टरवाल्यांनी करून खराब करा.
नवीन ड्रायव्हर आहे त्याच्यामुळे जमाना त्याला.
नाही याच्यामध्ये.
दहा गुंठ्याला यांनी लावले दोन तास, तर एकराला किती लागेल बघा मग.
शिकावे ड्रायव्हर, शिकावे
अजून कुमार शिकवू.
ड्रायव्हर शिकावे.
लय फेमस केले गड्या तुम्ही तुम्हाला सगळ्याला.
नाही ते ना
अरे आता
आपण किती नाही
चांगला.
चारा यंत्र ढिल्ले आलं सगळं नट हे, त्यामुळे असं लोंबतोय ते जास्त, बाकी काहीच नाही आलं त्याला. ते नट काढून दुसरी टाकावं लागणार.
लय तिथं तोडले पुढं सगळं सगळं सेटिंग कशी.
ते तुटायला ते
ती इल्डिंग तुटली होती ना माग, ती आहे ना ब्लॉक मध्ये इल्डिंग तुटलेली.
ते नाही रे, पट्ट्या आहेत नाही मोठा.
येऊन दिलं नाही याचे पार्ट दिले नाही अन्नाचं काम.
हे निघानाच.
का पडलं बाबा बाबा
अण्णा वर बसला
सगळे सगळे नट दिले येते.
ते ढिल्ला झाला यांना.
झालं दिला नाही ते इशीत नेलं तर तसंच आणलं ना अण्णा गडबड केली नाव मला जायचे पेरायला उचला ते.
अरे सगळं ठीक आहे पण
बघू आता निघत आहे की नाटातून चाकच निघा ना.
एवढं कसं जाम गुतलं याच्या मायला ह्याचे.
तुम्ही शिवाय काय देतात त्याच्यात?
काय कुठलं नेमकं ते नट
ते बघ ना ओके नाटात
जरा तुमच्या हातात.
आता शेवटचे ओके दोन तासालाच गुतलंय, आडे तासाला सारा यंत्र हलत आहे सगळं.
नट सोडून खडीत असतो आहे का माहिती?
हा, बस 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 निघा.
थांब
नाही निघत दादा.
तसंच येतंय खाली उलट आलं.
थांब, ढिल्ला राहून दे, परत खाली टाकायला परत चाक टाकणार खाली आता. हा, हा, मी पहिले ढिला करत होतो, नाही नाही म्हणला.
हे आवळा आता
हे बघा ड्रायव्हर पेक्षा तर हेच समजदार आहेत,
समज त्यांनी अनुभव घेतलेला आहे.
पहिले ढिला करत होतो म्हणजे चाक एकदम ते खाली टेकत गेला असतं.
अनुभव घेतलेला यांनी. मग काही जागा पडतय बी, काही जागा नाही.
आमचं तसंच व्हायचं, टेकाडावर गेलो का आप्पा आबाची कच कडून माग भाऊ गेला टायमाला.
अजून या सेटिंग लागा ना ते
दाबूनच असतं ना, मोकळंच असतं ते.
जरा पान आहे.
इकडं तोंड लाव ना बावीसचे.
खराब झालं हे नुसतं मोठं
त्या पड खाली.
आता ते होय
बाकीचे बी उरलंय.
गारवा गावरान हरभरा
डाळी लय भारी हरभरा आहे
पाहिली बरी अण्णा, पाहिली बरी हरभरा. हा दोन भर लय आला असता उलट दाखवून
अरे मी काय म्हणतो ते दाटका आहे ना, पण ते हे उगून दिसा चांगला उगला म्हणजे बरं आहे.
एका बक्षात लोटाभर कोणच्या तरी आता सगळं खडून.
बी काढायचं चाललेलं आहे. तर ब्लॉग करू तिथं समाप्त. आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.